काय बनविलं आज तर ही नवीनच?
आज का मुळ्याची चटणी करायले.
मुळ्याची चटणी. आणि ती कसं केलाय मुळा कापून?
ह्याला कापलं, खिसलं, खिसणीनं खिसायचं आणि धुवायचं.
हा. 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 हा.
हा, हे असं. आता चटणी करायले मी. कांदा ती कापला.
कांदा कापला. आता
धुवून असं पिळायचं पाण्यानं.
पिळायचं, त्यातलं पाणी काढायचं मुळ्यातलं. आणि पुन्हा हे कांदा. आता काय म्हणते तुला, कांद्याची चटणी का?
मुळ्याची चटणी.
मुळ्याची चटणी. आता काय करायला लागली त्यात?
तेल टाकायले.
तेल टाकायला लागली. तेल आणि कांदा आणि मुळ्याची चटणी झालं का हो?
हो.
तेवढंच का?
मोहरी.
मोहरी ही टाका लागते का?
मग
सामान बिमान टाका लागतंय का?
आपलं भाजी आणि करायची.
वास तर लई चित्र येत आहे मुळ्याचा.
कसला?
कसा तरी यायलाय वास.
मग उठा मग इथला.
पण ते चांगलं असतंय खायला शरीराला. मुळा लई नंबर एक असतंय, खोबऱ्यासारखा दिसायला लागला.
लय चांगलं लागतंय. चटणी तर केल्यावर लय भारी लागते माहितीये का?
मी नाही हो खाल्लेली चटणी, मी पहिली बार खायला लागलोय.
नाही खाल्ली कधी? मी खाल्लेली जा.
होय. आता मोहरी. तर बघा ही साक्षी बनवायली मुळ्याची चटणी. तर इकडे बघा ही मुळा असा ही पिळून ठेवलाय. मुळा कापाय खिसायचा, ह्या खिसणीनं खिसलेला आहे. आणि हे असा कापून यातलं पाणी धुवायचा आणि त्यातलं पिळून हे असा ठेवायचा.
धुवायचं.
आणि असा ठेवल्यानंतर पुन्हा काही कांदा कापलाय आणि त्या पोरीनं तेल टाकलंय मध्ये. आणि तेल आणि मोहरी, जिरी, हा पुन्हा का टाकले सांगते, पुन्हा कांदा टाकायचा.
तेल आणि मोहरी, जिरी, पुन्हा कांदा टाकायचा.
आता मोहरीचा तर वास नंबर एक आलाय. तेरे बिन ये जिंदगी. बा मुळा. आता काय कांदा. तर बघा ही नंबर एक मध्ये मुळ्याची चटणी बनवलेली आहे का साक्षी. आणि मुळ्याची चटणी मी एकदा मुळ्याची चटणी केल्यास टेस्ट घेतो, कशी बनती काय नाही, कशी लागती. हा घेऊ का नका का तू खाते आधी?
घ्या की, तुमच्यासाठी करायलंय.
हा हा माझ्यासाठीच आहे ना. हा आवा.
तुम्ही खाल्लं राहू म्हण की.
हा नाही ना खाल्ला, म्हणून एकदा टेस्ट बघतो मुळ्याची चटणीची. आणि मुळा
मीठ थोडं टाकू.
मीठ, हा मीठ टाक. आता ही मुळ्याच्या चटणीमध्ये मीठ टाकलं साक्षीनं. आणि मुळा चांगला असतंय खायला, कच्चा सुद्धा मुळा भाकरी बरं खाल्लेला चांगला असतंय.
आम्ही लय खात होतो लहानपणी कच्चे, पण अशी चटणी मी कधी खाल्लेली नाही बरं का.
नाही खाल्ली?
नाही.
का हो खाल्ली नाही?
<coughs> आता चटणी विटणी टाकायची का नाही त्यात?
हा, थोडी टाकू चटणी.
हा, चटणी पण टाकायली साक्षी. हा हा हा, आता याला वास नंबर एक साक्षी.
हळद
हळद, चटणी, कांदा, मोहरी, जिरी, तेल, पेस्ट, थोडी पेस्ट पण टाकली या.
आणि पेस्ट.
आणि आता सगळं मिक्स करून गेली साक्षी. <coughs> काय एक नंबर चटणी दिसती.
आता हे टाकू.
आता ही मुळ्याची चटणी टाकलेली आहे. ही मुळा किसलेला टाकलेला आहे बघा तुम्ही, एक नंबर <coughs> दिसायला आहे. हा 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 हा, आपल्या आपल्या हिशोबानं तिखट करा तुम्ही. तू केलेली आहे का बाई कधी चटणी? होय?
नाही.
हा नाही.
नाही, पहिली बार
होय बाई, आणि सांगायला लागली लगे लय माहिती असल्याने. हा कधी
केली की. मग मी मम्मीच्या घरी करत होते की.
तिकडे केलेली आहे होय?
हा.
हा मग आहे, मग काय विषय नाही. तर बघा अशा
मम्मी करत होते की असं.
करीत होती का?
हा, म्हणून तर मी शिकले.
होय ना मग. हो, ही बघा, ही बघा मुळ्याची चटणी. हा हा, आता नंबर एक प्लेट झाकायची.
थोडी प्लेट झाकू.
किती वेळ झाकणार प्लेट?
पाणी
पाणी टाकून असतंय
थोडं टाकावं लागते.
नग, पाणी टाकल्यास खराब लागतंय.
होय, तुम्हाला माहिती का मला?
हा मला माहिती आहे, मी तुझ्या आधी सगळा स्वयंपाक केलेला आहे माणूस.
गॅस कम करू, कम केला गॅस.
हा
थोड्या वेळानं शिजतंय,
असं म्हणजे मऊ होतंय म्हणून प्लेट झाकायची किती वेळ.
मऊ होत आहे.
आणि ही पोरग पण इथं उभारलंय खायला, हे पण इथं उभारलेलं आहे, ह्याला पण जास्त भूक लागलेली दिसायला लागली.
नाही नाही.
हा नाही काढा आता. आता भूक आम्हाला कंट्रोल व्हायना झाली या. काय हा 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 हा, तर एक नंबर बघा ही चटणी झाली आहे. हा थांब दाखवू दे. हा अशी झालेली आहे नंबर एक मध्ये चटणी बघा.
ही बघा, तर ही बघा कसली एक नंबर चटणी झालेली आहे आणि हिचा वास सुद्धा आता नंबर एक येत आहे. भूक लागली पण साक्षी दैना झाली आहे. झालं ना बाई, काय ना आता?
झालं, थांबा.
काय थांबा कवर.
मला एक घास खाऊन बघू द्या.
मग भाकर घे खाली, भाकर बघू दे मला पण एक टेस्ट बघू दे. अरे पोरी, घे भाकर खाली. तो तिकडं आहे वर दूर. तेरे बिन ये जिंद तेरी आशिकी ने मारा.
बरं झालं होतं पाणी.
हा, घे काय उतर.
धरा.
तर बघा मित्रांनो, तिथं चटणी घेतलेली आहे. हा, आता लिंबू पिळ साक्षी थोडं. हा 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 तर या खायला.
या खायला या.
एकच नंबर झालेली आहे. हा पिल्लू, एक नंबर चटणी झालेली आहे. कमेंट करून सांगा की साक्षीला चटणी जमली का नाही बनवाय, कशी साक्षीने बनवली. साक्षी,
हा. काय?
कमेंट करून सांगा म्हणा.
कमेंट करून सांगा.
कशी झाली काय नाही चटणी. मला तर एक नंबर लागायला लागली. आणि वरून अजून मीठ लिंबू पिळलं आहे आम्ही ह्या चटणीमध्ये, तर एक नंबर लागायली. खा पिल्लू. बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.